सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग 16, निश्चंडीपुरातील शाळा आणि तेथील गुरुजी. निश्चंडीपुरातील शाळेचे गुरुजी प्रसन्न हे शाळेसोबतच किराणा मालाचे दुकानही चालवायचे. तसं पाहिलं तर त्या दोन खोल्या होत्या, पण त्या खोल्यांना विभागणारी कोणतीही भिंत तिथं नव्हती. एक वेताची छडी सोडली तर शाळेत इतर कुठलंही शैक्षणिक साहित्य असल्याचा दावा करता आला नसता. शिकवताना तिचा अत्यंत सढळ हाताने वापर केला जात असे. एवढेच नव्हे तर कुठलीही विद्या शिकवण्याचं छडी हेच परिणामकारक आणि एकमेव माध्यम असतं यावर पालकांचा आणि शिक्षकांचाही पूर्ण विश्वास होता. छडी वाजे छम छम, विद्या येई घम घम हेच एकंदरीत धोरण असल्यानं शिक्षकांनी पाहिजे तेवढा छडीचा वापर करावा अशी पालकांचीच सूचना होती. त्यांचं म्हणणं एवढंच होतं की पाहिजे तेवढी छडी वापरा, पोरांना फक्त लुळं पांगळं किंवा आंधळं करू नका म्हणजे झालं. एके दिवशी सकाळी अपू सूर्योदयाची वाट पाहत अंथरुणात लोळत पडला होता. थंडीचे दिवस होते म्हणून त्यानं अंगाभोवती गोधडी लपेटून घेतली होती. तेवढ्यात सर्वजया त्याच्याजवळ येऊन म्हणाली, अपू चल लवकर उठ, आज तुझं नाव शाळेत घालायचं आहे. तुला पाटी आणि भरपूर पुस्तकं मिळतील. जा पटकन तोंड धु, तुझे बाबा तुझ्याबरोबर येतील. शाळेचं नाव ऐकल्याबरोबर अपूनं आपले पेंगुळलेले डोळे सताड उघडले आणि तो आश्चर्याने आईकडे पाहू लागला. जणू कानांवर त्याचा विश्वासच बसत नव्हता. फक्त खोडकर, आईवडिलांचं न ऐकणारी किंवा भावंडांशी भांडणारी मुलंच शाळेत पाठवली जातात असं त्याला वाटायचं. त्यानं तर असं काहीच केलं नव्हतं, मग आपल्याला शाळेत पाठवायचं कारणच काय? अपूला प्रश्न पडला. जरा वेळानं पुन्हा सर्वजया अपूला उठवायला गेली. उठ रे अपू, तोंड धु जा, मी तुला खायला खुसखुशीत गोड पोहे बांधून देते, तू ते मधल्या सुट्टीत खा हां. चल तर मग उठ बरं बाळ, उठ माझ्या सोन्या. अपू काहीशा अविश्वासानं उद्गारला. त्यानं जीभ बाहेर काढली, डोळे गच्च मिटून घेतले आणि चेहरा असा काही केला की जणू सर्वजया काय सांगते आहे यावर त्याचा मुळीच विश्वास बसत नाहीये. एकंदरीत त्याचं अंथरुणातून उठण्याचं कुठलंही चिन्ह दिसत नव्हतं. शेवटी त्याला उठवायला वडीलच आले. तेव्हा मात्र त्याच्या कुठल्याही युक्त्या कामी आल्या नाहीत. त्याला उठावंच लागलं. त्याला वाटलं की हे सगळं आईमुळं घडलं आहे, त्यामुळं त्याला आईचा फारच राग आला. तिनं न्याहारीचा डबा त्याच्या हातात ठेवला तेव्हा हुंदके देत तो म्हणाला, आता तू पहाच, आता मी कधीच घरी येणार नाही. वा वा, किती छान, माझ्यावर किती उपकार होतील, येऊच नकोस. अरे बाळा, असं बोलू नये. असं म्हणत सर्वजयानं त्याची हनुवटी हातात घेऊन त्याचा मुका घेतला आणि ती पुढे म्हणाली, चांगला शिकलास तर शहाणा होशील, मग मोठा झालास की तुला चांगली नोकरी मिळेल आणि मग तुला भरपूर पगार मिळेल. अरे त्यात एवढं भिण्यासारखं काय आहे? आणि हरिहरकडे वळून ती म्हणाली, गुरुजीनं सांगा बरं का, माझ्या बाळाला मारू बिरू नका म्हणावं. शाळेत पोहोचल्यावर हरिहर अपूला म्हणाला, आता तुझी शाळा सुटल्यावर मी येईन, बैस हं, गुरुजी सांगतील ते ऐक आणि हो, खोडकरपणा करू नकोस. एवढं सांगून हरिहर निघून गेला. कोपऱ्यावर वळून हरिहर दिसेनासा होईपर्यंत अपू त्याच्याकडे पाहत राहिला. हरिहर गेल्यानंतर अपूला फारच एकाकी वाटू लागलं. त्याला इतकी भीती वाटत होती की बराच वेळ तो नुसता जमिनीकडे बघत बसला. बऱ्याच वेळानं त्यानं नजर उचलून पाहिलं तेव्हा गुरुजी गिऱ्हाईकाला देण्यासाठी म्हणून सैंधव मिठाचं वजन करत होते. काही मोठी मुलं घरून आणलेल्या गवती चटयांवर बसलेली होती. ती आपल्या कर्कश आवाजात काहीतरी पाठ करत होती. पाठांतर करताना त्यांची शरीरं मागे पुढे हलत होती. तिथं त्याच्याहून वयाने लहान असलेला एक मुलगा भिंतीला टेकून बसलेला होता आणि खरं म्हणजे लिहायला म्हणून हाती घेतलेलं ताडाचं पान तो दातात धरून चावत होता. गालावर चामखीळ असलेला आणखी एक मोठा मुलगा तिथं बसलेला होता. तो अभ्यास करण्याऐवजी गुरुजींकडे एकटक पाहत होता. अपूसमोरच बसलेली दोन मुलं पाटीवर कसला तरी खेळ खेळत होती. हळूच त्यांच्यातला एक मुलगा कुजबुजला, ही माझी फुली. दुसरा म्हणाला, हे माझं वर्तुळ. अधूनमधून तिरप्या नजरेनं गुरुजींकडे पाहून घेत त्यांचा तो खेळ निश्चिंतपणे चालला होता. अपू मोठमोठ्या अक्षरात पाटीवर बाराखडी गिरवू लागला. थोड्याच वेळात गुरुजींच्या आवाजानं तो दचकलाच. फणी, पाटीवर कसला खेळ चाललाय? गुरुजी ओरडत होते. तत्काळ त्या दोघा मुलांनी पाट्या लपवल्या, पण गुरुजींच्या गरुड दृष्टीतून काहीही सुटलेलं नव्हतं. ते म्हणाले, सतीश, फणीची पाटी इकडे घेऊन ये. गुरुजींच्या तोंडातून हे शब्द बाहेर पडतात न पडतात तोच गालावर चामखीळ असलेल्या त्या बलदंड मुलानं फणीवर झडप घातली आणि त्याची पाटी हिसकावून घेऊन गुरुजींसमोर ठेवली. अस्सं खेळ चालला होता तर, खरं की नाही? सतीश, कानाला धरून त्यांना माझ्याकडे आण बरं. पुन्हा त्या बलदंड पोरानं झडप घालून त्यांना पकडलं आणि कानाला धरून त्यांना तो फरफटत नेऊ लागला. ते सारं पाहून अपूला फारच गंमत वाटली. त्याला नकळत हसू फुटलं.
त्याने हसण्याची ती उबळ दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. थोडं हसू बाहेर पडायचं ते पडलंच. कोण हसतोय ते? गुरुजी ओरडले. काय रे बारक्या, का हसतोयस तू? हे काय नाटकाचं थिएटर वाटलं की काय? काय म्हणतो मी? अपूला थिएटर म्हणजे काय असतं हे अजिबात माहीत नव्हतं, पण मास्तरांच्या रागावलेल्या चेहऱ्याकडे बघून त्याच्या चेहऱ्यावरचा रंग मात्र उडाला. सतीश, त्या विटाण पाहू. त्याच चिंचेच्या झाडाखाली पडल्यात बघ, गुरुजी म्हणाले. अपू हादरलाच. त्याचा घसा कोरडा पडला. पण जेव्हा विटा आल्या तेव्हा त्या आपल्यासाठी नसून त्या दोन मुलांसाठी आहेत हे पाहून त्यानं सुटकेचा निश्वास टाकला. कदाचित नव्यानं शाळेत आलेला हा मुलगा अगदीच लहान होता म्हणून म्हणा किंवा त्याची ही पहिलीच वेळ होती म्हणून म्हणा, गुरुजींनी दयाळू होऊन त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असावं. असेच काही महिने निघून गेले. अपूची शाळा आता तिसरे प्रहरी भरू लागली. शाळेत सर्व मिळून 8-10 विद्यार्थी हजर असत. प्रत्येकजण घरून आपापली लहान चटई घेऊन येत असे. अपूजवळ चटई नसल्यानं तो सतरंजीचा एक तुकडा घेऊन येत असे. दुकानापुढच्या मोकळ्या जागेत सर्वजण रांगेत बसत आणि आपापला अभ्यास करत. शाळेच्या चारही बाजूंना दाट जंगल माजलं होतं. त्यामागे गुरुजींची लिंबे आणि पेरूंची वडिलोपार्जित बाग होती. जवळपास फारशी घरं नसल्यानं तो सगळा भाग बराचसा निर्जनच वाटत असे. तिथं शेजारीच जवळच्या जंगलाकडे जाणारी एक अरुंद पायवाट होती. तिसऱ्या प्रहरचं ऊन झाडांच्या फांद्यामधून झिरपत येऊन शाळेच्या जमिनीवर रांगू लागे. विद्यार्थी मागे पुढे हलत घोकंपट्टीत रंगून गेलेले असत आणि अचानकपणे गुरुजींची गर्जना कानावर येई. ए अत्ती शहाण्या, त्याच्या पाठीवरचं काय पाहतोयस? पुन्हा असं केलंस तर कान मुळापासून उपटून हातात देईन. ए नथू, पाठी पुसायचं ते फडकं किती वेळा भिजवणार आहेस? पुन्हा तसं केलंस तर पहा. गुरुजी नेहमी बांबूच्या चौथऱ्यावर ताडपत्रीचं आसन मांडून पाठीमागच्या भिंतीला रेलून बसलेले असत. त्यांच्या त्या तेलकट केसांमुळं भिंतीवर भलं मोठं कळकट वर्तुळ तयार झालं होतं. तिसरे प्रहरी राजू रे किंवा दिनू पलित न चुकता तिथं गप्पा छाटायला यायचे. अपूला त्याच्या अभ्यासापेक्षा या लोकांच्या गावगप्पाच अधिक आवडायच्या. राजू रे आपण तरुणपणी अशरहूच्या बाजारात हुक्का आणि तंबाखूचं दुकान कसं थाटलं होतं याचं वर्णन करत राहायचा. अपू भारावल्यागत ते सगळं ऐकायचा. राजू रे आपल्या छोट्याशा दुकानाचं दार उघडून बसायचा आणि चाकूनं तंबाखूच्या पानांचा चुरा करायचा. रात्री नदीवर जाऊन आंघोळ केल्यावर मातीच्या भांड्यात माशांचा रस्सा आणि भात करून खायचा. कधीकधी दिव्याच्या मंद उजेडात वडिलांच्या काळापासून चालत आलेली महाभारताची जीर्ण प्रत वाचत बसायचा. त्या काळात आपण काय काय करायचो याचं अगदी साग्रसंगीत वर्णन तो करायचा.
पावसाळी रात्र, बाहेर धोधो कोसळत असलेला पाऊस, सर्वत्र कुट्ट अंधार, आसपास कोणीही नाही. फक्त झोपडीच्या मागच्या तळ्यात बेडकांचं कर्कश ओरडणं सुरू आहे आणि छपरावरून टपटप पाणी गळते. वाह, छान. अपू मोठा होईल तेव्हा तोही हुक्का तंबाखूचं दुकानच थाटणार हे निश्चित. कधीकधी गावच्या दुसऱ्या टोकाला राहणारा राजकृष्ण सान्यालसुद्धा या बैठकीला हजेरी लावायचा. तो आला म्हणजे त्यांच्या गप्पांमधील कविकल्पनांना आणखीच ऊत येई. गोष्ट कितीही घासून गुळगुळीत झालेली असो, ती अगदी जिवंतपणे सांगायची हातोटी सान्यालला साधलेली होती. सान्यालला भटकंती करत फिरायचा भलताच नाद होता. कधी द्वारका, कधी सावित्रीच्या टेकड्या, तर कधी चंद्रनाथ असा त्याचा दौरा असायचा. शिवाय त्याला एकट्याला फिरायला मुळीच आवडायचं नाही. तो नेहमी सगळा कुटुंब कबिला सोबत घ्यायचा आणि खिशातले सगळे पैसे संपेपर्यंत बाहेर भटकायचा. खिशातली शेवटची दिडकी संपल्यावर त्याला घराची आठवण यायची. राजकृष्ण हा एक विचित्रच माणूस आहे. आज तो तुम्हाला दाराला लागून असलेल्या वाडवडिलांच्या समाधीजवळ बसून आरामात हुक्क्याचे झुरके घेत असताना दिसेल. ते चित्र पाहून तुम्हाला वाटेल की या माणसाला घराबद्दल किती प्रेम आहे, किंवा हा माणूस खेड्यातल्या अगदी अशा म्हाताऱ्यांसारखा आहे की ज्यांनी त्याचं सगळं आयुष्य त्यांच्या घराच्या ओट्यावर घालवले. पण उद्याच तुम्हाला असं दिसेल की घराच्या पुढच्या दरवाजाला कुलूप आहे आणि तिथं कोणाचा मागमूसही नाही. सान्याल पुन्हा एकदा आपला कुटुंब कबिला सोबत घेऊन विंध्य पर्वताला किंवा चंद्रनाथाच्या सहलीला गेला आहे. बरेच दिवस घराला कुलूपच असेल आणि तिथं आसपास चिटपाखरूही नसेल. आणि मग बऱ्याच दिवसांनी शेजाऱ्यांना बैलगाडीचा आवाज ऐकू येईल, कारण सान्याल आपल्या कुटुंब कबिल्यासह परत आलेला असेल. थोड्याच वेळात हाका मार मारून तो लोकांना गोळा करेल, कारण घरात शिरायचं तर अंगणात माजलेली झाडं झुडपं साफ केली पाहिजेत ना, ते लोकांच्या मदतीशिवाय कसं करणार? तर असा हा सान्याल हातात जाडजूड सोटा घेऊन तिथं यायचा आणि म्हणायचा, मी आलोय बरं का प्रसन्न, तुझं कसं चाललंय, तुझं जाळं किती पसरलंस, किती माशा मिळाल्या? अपू पाटीवर गुणाकार सोडवत असायचा. सान्याला पाहताच त्याचा चेहरा आनंदानं उजळायचा आणि मोठ्या उत्सुकतेनं पुढे सरकून तो सान्यालजवळ जाऊन बसायचा. आता आजची शाळा संपली असं समजून तो आपलं दप्तरसुद्धा आवरून ठेवून द्यायचा. सान्यालच्या गोष्टी सुरू झाल्या की अपूकडे पाहावं, त्याचे डोळे अपेक्षेनं विस्फारलेले असत. जणू एखाद्या अधाशी भिकाऱ्यासारखा सान्यालच्या गोष्टीतला शब्द न शब्द गिळून टाकण्यासाठी तो आसुसलेला असे. बरं का प्रसन्न, सान्याल आपली गोष्ट सुरू करायचा.
खूप जुनी गोष्ट आहे, खूप म्हणजे खूपच जुनी. ते नालटकुटी गावापलीकडचं ते मैदान आहे की नाही, एकदा तिथं तो मोती हाजराचा भाऊ चंद्रा झाडं तोडायला गेला होता. पावसाळ्याचे दिवस असल्यानं जिकडे तिकडे नुसता चिखल माजलेला होता. आणि काय सांगू तुला, चंद्राचं नशीबच चांगलं, तिथंच त्याला जमिनीत पुरलेला पितळी घडा दिसला. त्याने तो उकरून घरी नेला आणि पाहतो तर काय, घडा चांदीच्या नाण्यांनी काठोकाठ भरलेला. अशा बऱ्याच गोष्टी रामकृष्ण सान्यालच्या अगदी डोळ्यासमोर घडलेल्या असत. कधीकधी त्याचा मोर्चा त्याने केलेल्या रेल्वे प्रवासात घडलेल्या गोष्टींकडे वळायचा. सावित्रीच्या टेकड्या चढताना त्याच्या बायकोला कसा त्रास झाला, तसेच नाभिगया इथं गेल्यावर पूर्वजांना पिंडदान करताना तिथल्या पुजाऱ्यांशी कसं भांडण झालं, अशा गोष्टीही तो सांगायचा. कुठल्या तरी गावी सान्यालनं कुठली तरी पेढा नावाची मिठाई खाल्ली होती. मिठाईचं ते चमत्कारिक नाव ऐकूनच अपूला हसू आलं होतं आणि त्याचवेळी त्यानं ठरवलं होतं की मोठं झाल्यावर ती मिठाई खाऊन पाहायचीच. असंच एकदा सान्यालला वडाच्या झाडाखाली बसलेला फकीर भेटला होता. त्या फकीराला कोणी गांजाची चिलीम दिली की तो खूप खुश व्हायचा आणि तो त्या माणसाला विचारायचा, तुला कोणतं फळ आवडतं? आणि त्या माणसाने त्याच्या आवडत्या फळाचं नाव सांगितलं की ते समोरच्या झाडाकडे बोट दाखवून म्हणायचा, जा, त्या झाडावर तुला तुझं आवडतं फळ मिळेल. आणि मग गंमत अशी की जर त्या माणसाने डाळिंब म्हटलेलं असेल तर ते झाड आंब्याचं का असेना त्याच्यावर डाळिंब लटकलेली दिसत. आणि जर का फकीरानं पेरूच्या झाडाकडे बोट दाखवलेलं असेल आणि त्या माणसानं केळी आवडतात म्हणून सांगितलं असेल तर त्या पेरूच्या झाडाला केळीचा घड लटकलेला दिसे. मला तरी वाटतं निश्चितच त्याच्याकडे काहीतरी जादू असले पाहिजे, सान्याल सांगायचा. त्यावर राजू रे म्हणायचा, असे रहस्यमय चमत्कार घडवणं ही काही सामान्य गोष्ट नाही बरं. एकदा माझे काका, तेवढ्यात दिनू पलित त्याला अडवत म्हणायचे, आता जादूटोणा आणि मंत्रतंत्राच्या गोष्टी निघाल्यात म्हणून मी एक गोष्ट सांगतो. ही अगदी सत्य घटना आहे बरं का, अगदी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली. पण त्याच्या आधी मला एक सांगा की तुमच्यापैकी कोणी बुधोला पाहिला आहे का? तोच तो आपला बेलदंगाचा गाडीवान हो. तो वारला तेव्हा तो 100 वर्षांचा होता आणि आज त्याला जाऊन 25 वर्ष झाली. आम्ही तरुण असूनही त्याच्या पासंगालाही पुरत नव्हतो. काय ताकद होती त्याची. खूप वर्षापूर्वींची गोष्ट आहे ती. तेव्हा मी पुरता 19 वर्षांचा सुद्धा नव्हतो. त्या दिवशी आम्ही गंगास्नान आटोपून परत येत होतो. बुधोचीच गाडी होती आणि गाडीत मी, आमची मावशी आणि राम.
तोच हो अन्नदा मुखर्जींचा पुतण्या. तो सध्या इथं राहत नाही, खुलण्याला असतो. असे तिघेजण होतो. असं झालं की वाटेत संध्याकाळ झाली आणि वाट तर जंगलातून होती. आधीच निर्जन रस्ता, तशाच संध्याकाळ झालेली आणि गाडीत आमच्यासोबत एक स्त्री, शिवाय सोबत बरेच पैसेही होते. खरं म्हणजे आम्ही फारच अस्वस्थ झालो होतो. बऱ्याच वेळानं आम्ही एका खेड्याजवळ आलो. पण काय सांगायचं, तिथं माणसांचं काही चिन्ह दिसेना. आता तुम्हीच कल्पना करा की काय घडलं असेल. थोडं पुढे गेल्यावर झालं असं की चार काळी भिन्न उघडी वागडी माणसं अगदी आमच्या अंगावरच धावून आली. एका बाजूनं दोन आणि दुसऱ्या बाजूनं दोन असेच ते आले. त्यांच्या हातात दोन लांब लचक बांबू होते. ते बांबू आडवे लावून त्यांनी आमची गाडी चक्क अडवलीच. आम्ही तर भीतीने अर्धमेलेच झालो, पण तरीही तसेच गाडीत बसून राहिलो. नंतर लक्षात आलं की गाडी तर चालूच आहे. ती माणसं बांबू तसेच आडवे धरून गाडीसोबत चालली आहेत आणि बुधो आपल्या तिरक्या नजरेनं त्यांच्याकडे पाहत तसाच गाडी चालवत आहे. त्याने हळूच आम्हाला शांत बसण्याचा इशारा केला आणि सगळं काही सुरक्षित असल्याचं आश्वासन दिलं. गाडी हळूहळू नवाबगंजच्या पोलीस स्टेशनकडे सरकू लागली. ते पाहून ती चारही माणसं बुधोला म्हणाली, उस्तादजी आम्हाला माफ करा, आमचं चुकलं. आज तुम्ही आम्हाला चांगलाच धडा शिकवला. आम्ही कुणाची गाडी लुटायला निघालो होतो याची आम्हाला कल्पनाच नव्हती. माफ करा, आम्ही जातो. पण बुधो म्हणाला, दुष्टानो, का म्हणून सोडू? मी तुम्हाला पोलीस कस्टडीतच घालणार आहे. हे ऐकल्यावर ते अगदीच गयावया करू लागले. शेवटी मग बुधोच म्हणाला, ठीक आहे, यावेळी सोडून देतो, पण पुन्हा असं करू नका. बुधोची परवानगी मिळाल्याबरोबर त्यांनी बुधोला नमस्कार केला आणि शक्य होईल तेवढ्या वेगानं ते ढुंगणाला पाय लावून पळत गेले. तुम्हाला सांगतो, हे सगळं मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिले. निश्चितच बुधोकडे काहीतरी जादू असली पाहिजे. त्यानं काहीतरी असा मंत्र मारला असला पाहिजे की ज्यामुळे ते बुधोच्या हाताखालचे बाहुले बनले असावेत. जादूमंत्राची करामत कशी असते पाहिलं? अशा गोष्टी रंगत चालल्या की वेळ कसा उडून जाई तेही कळत नसे. मग सर्वत्र सायंकाळचे तांबूस ऊन पसरू लागे. मावळतीची सोनेरी किरणं झाडांमागून फांद्या फांद्यातून डोकावू लागत. त्या प्रकाशानं शाळेची जमीन जणू उजळून निघायची. फणसांच्या झाडावर चढलेल्या वेलींवर शिंपी पक्षी आनंदानं झोके घेत असायचे. हवेमध्ये अनेक प्रकारचे सुवास दरवळू लागत. ताडाची चटई, जुनी फाटकी पुस्तकं, जमिनीचा मातकट वास, त्यातूनच येणारा तंबाखूचा दर्प आणि निरनिराळ्या वनस्पतींचे वास एकमेकात मिसळून गेलेले असत. अशा वेळी गर्द सावल्यांनी झाकोळलेल्या रस्त्यातून अपू घराकडे निघालेला असे.
बऱ्याच वेळा दुर्गाच अपूला आणण्यासाठी येत असे. अपू दुर्गाच्या मागे मागे पुस्तकांची चळत काखेत घट्ट धरून चालायचा. त्याचे कपडे जुने आणि ठिगळं लावलेले असत. आईनं मोठ्या प्रेमानं विंचरलेले त्याच्या छोट्याशा डोक्यावरचे मऊ मऊ केस वाऱ्यावर भुरभुर उडत असत. त्याच्या मोठमोठ्या डोळ्यांमध्ये सतत एक आश्चर्याचा आणि जिज्ञासेचा भाव दडलेला असे. जणू काही ते डोळे पहिल्यांदाच उघडलेले होते आणि जगातली प्रत्येक गोष्ट त्यांच्यासाठी नवी होती. शाळेमध्ये येण्यापूर्वी घर आणि घराच्या आसपासचा परिसर एवढंच त्याचं जग होतं. तिथली झाडं झुडपं आणि वेली हेच जणू त्याचे सवंगडी होते. तिथं त्याची आई त्याला स्वतःच्या हातानं भरवायची, त्याचे केस विंचरायची आणि त्याची दीदी त्याला कपडे घालायला मदत करायची. परंतु या छोट्याशा परिघाबाहेर फार मोठं आणि अपरिचित असं विश्व पसरलेलं होतं. अपूला ते आता हळूहळू परिचित होऊ लागलं होतं. चालताना अपूच्या मनात अनेक विचार गर्दी करत. वेळूबना शेजारून जाणाऱ्या एका अरुंद पायवाटेकडे अपू नेहमी पाहत राही आणि मग त्याला वाटे, कुठं जात असेल बरं ही वाट? एक मन म्हणायचं, जर तू या वाटेवरून असाच चालत गेलास तर कदाचित तुला जंगलातल्या तलावाच्या काठाशी दडलेला तो खजिना मिळेल. तिथंच त्या ठिकाणी पावसाच्या माऱ्यानं त्या प्रचंड वृक्षाच्या मुळ्या उघड्यावर आलेल्या असतील आणि त्याच ठिकाणी तो जुन्या काळच्या सोन्याच्या नाण्यांनी भरलेला खजिना दडलेला असेल. दाट जंगल आणि हिरव्यागार झाडीनं वेढल्यामुळं अंधारात दडलेली ती जागा अजून कोणालाही माहीत नाही. त्या दिवशी शाळेत एक वेगळंच प्रकरण घडलं. अपूच्या दृष्टीनं तो एक नवीनच अनुभव होता. तिसरा प्रहर उलटला तरी गुरुजींना भेटायला अजून कोणीही आलं नव्हतं. आज सगळी शांतता होती. त्यामुळं अपू नाईलाजानं पुस्तक उघडून बसला होता. तेवढ्यात मास्तर ओरडले, पाट्या काढा आणि मी काय सांगतो ते लिहून घ्या. पुस्तक न पाहताच मास्तर उतारा सांगू लागले. अपू सवयीनं लिहून घेऊ लागला. त्याला माहीत होतं की उतारा पाहायला गुरुजींना पुस्तक उघडायची गरज नाही. त्याला जशी दासुरे यांची भक्तिगीतं तोंडपाठ होती त्याप्रमाणे गुरुजींना रामायण महाभारतातले कितीतरी उतारे तोंडपाठ होते. अपू ऐकू लागला तसतशी ती सौंदर्यपूर्ण गुंफण त्याच्या मनावर फार मोहिनी टाकून गेली. काही अपरिचित आणि लांबलचक शब्दांमुळं त्याला सर्व काही समजलं असं नाही, पण त्यातलं नादमाधुर्य त्याच्या मनाला फार भावलं. शब्दांच्या सामर्थ्याचा एक नवाच साक्षात्कार आज त्याला झाला होता. कदाचित सगळं न समजल्यामुळं त्याच्या डोळ्यासमोर अस्पष्ट असं काहीतरी चित्र उभं राहिलं.
जनस्थानातील अरण्याच्या मध्यभागी उंचच उंच शिखरांच्या पर्वतरांगा पसरलेल्या आहेत. त्या उंच शिखरांनी वाऱ्याने इकडून तिकडे सरकणाऱ्या काळ्या ढगांचे किरीट परिधान केले आहे. संपूर्ण परिसर वृक्षवेलींनी, त्यांच्या मंद मंद सुवासानं आणि सुखद वायुलहरींनी भरून गेला आहे. पर्वताच्या पायथ्याशी गोदावरीचा विशाल प्रवाह स्वच्छ स्फटिकशुभ्र धबधबा होऊन प्रचंड गर्जना करीत कोसळतो आहे. डोळ्यांसमोर दिसणारं ते अस्पष्ट असं चित्र अपूला शब्दात मांडता येत नव्हतं, पण त्याच्या मनाला ते समजत होतं. अनेकदा त्याला वाटायचं की आपण कुठल्या तरी दूर देशात जाऊन पोहोचलो आहोत. 2 वर्षापूर्वी जेव्हा तो वडिलांबरोबर निळकंठ पक्षाच्या शोधात रानात गेला होता, त्यावेळीही असंच घडलं होतं. रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला कधीही न पाहिलेलं पक्षी, झाडं आणि वेली त्या दिवशी पाहायला मिळाल्या होत्या. त्या दिवशी त्या अरुंद रस्त्याकडे तो बराच वेळ पाहत राहिला होता आणि त्याच्या मनात एक प्रश्न उगवला होता, कुठे जात असेल बरं हा रस्ता? परंतु खूप विचार करूनही त्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नव्हतं. त्याचे वडील म्हणायचे की हा रस्ता माधवपूरला जातो, पण अपूला असं वाटायचं की तो रस्ता जिथं रामायण महाभारतातल्या गोष्टी घडल्या तिथंच जात असणार. आपण वडाच्या झाडावरील त्या उंचच उंच फांदीवर चढून पाहिलं तर कदाचित तो प्रदेश आपल्याला दिसेलही. गुरुजी उतारा सांगत होते आणि अपूला 2 वर्षापूर्वी पाहिलेला तो रस्ता आठवत होता. त्याला वाटलं त्या रस्त्यापलीकडे दूर जनस्थानात कुठेतरी एक उंच पर्वत आहे. तिथं सर्वत्र झाडांचा आणि सुगंधी वनस्पतींचा सुवास पसरला आहे. जणू ती एक स्वप्नभूमी आहे. परंतु त्याच्याकडे त्या प्रदेशाचे वर्णन करण्यासाठी शब्द नाहीत. त्या पर्वतावर काळे ढग ओथंबून आले आहेत आणि वाऱ्याच्या झोताबरोबर ते इकडून तिकडे जात आहेत. अपू जेव्हा मोठा होईल तेव्हा तो निश्चितच तो प्रदेश पाहून येईल. त्याशिवाय त्याच्या मनाला समाधान लाभणार नाही.